काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरोपीवर गुन्हा दाखल, आरोपीवर गुन्हा दाखल, आरोपीवर गुन्हा दाखल. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
खासदार राहुल गांधी यांना जीवघेण्या धमकी देणाऱ्या भाजपा प्रवक्त्यावर कारवाईची मागणी. मुदखेड काँग्रेसच्या वतीने तहसील कार्यालय येथे निवेदन. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते तथा प्रतिपक्ष नेते खासदार राहुल गांधी यांना केरळ येथील भाजपा प्रवक्ते पिंटू महादेवन यांनी टीव्ही चर्चेदरम्यान राहुल गांधी यांच्या छातीत गोळ्या घालू असे खळबळजनक वक्तव्य करणाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. ही घटना अत्यंत गंभीर असून लोकशाही व्यवस्थेवर थेट आघात करणारी आहे. देशाच्या संविधानिक चौकटीत सर्वांना विचार मांडण्याचे, लोकशाही मार्गाने लढा देण्याचे स्वातंत्र्य दिले आहे. परंतु विरोधकांकडून धमक्या देऊन दडपशाही करण्याचा प्रयत्न केला जाणे हा लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार आहे. अशा प्रवृत्तीचा निषेध करत मुदखेड शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने काल वक्तव्य करणाऱ्यावर कारवाई करण्यात यावी असे निवेदन तहसील कार्यालय येथे देण्यात आले. यावेळी काँग्रेस तालुका शहर अध्यक्ष व पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
हम तुम्हारे साथ हैं. नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान, नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कांग्रेस पक्षाचा जब जब मोदी डरता है, कुत्ते को आगे करता है.
जब जब मोदी
जब जब मोदी डरता है, कुत्ते को आगे करता है. जब जब मोदी डरता है, कुत्ते को आगे करता है.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते, विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्याबद्दल काल एका अवक्तव्य वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचा आम्ही काँग्रेस पार्टीच्या वतीने निषेध करीत आहोत. आणि जर लोकशाहीमध्ये जर कोणाला जीवे मारण्याची धमकी देण्याची प्रथा असेल ते खरोखर शोभनीय नाही. आणि तो भाजपचा जो प्रवक्ता आहे त्याच्यावर या भाजप सरकारने कठोरात कठोर कारवाई करून त्याला मोका लावावा अशी आमची काँग्रेसची मागणी आहे. या आशयाचं निवेदन आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने आज तहसीलदार यांना दिलेलं आहे. आमच्या भावना नक्कीच प्रशासनापर्यंत पोहोचण्याचं आश्वासन तहसीलदारांनी दिलेलं आहे. आणि अशा लोकांना जर समजा भाजपने पावबंद घातला नाही तर येणाऱ्या काळामध्ये या झुंडशाहीच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहू नये, एवढंच बोलतो.
काँग्रेसचे अध्यक्ष तथा या लोकसभेचे विरोधी पक्षनेते, आमचे सर्वांचे आवडते नेते राहुलजी गांधी यांच्याबद्दल जे अपशब्द, म्हणजे टीव्हीवर एक मुलाखत चालू असताना अपशब्द देते, त्या सगळ्या देशाने पाहिले. आणि अशा लोकांना जर भाजपने पाठीशी घातलं तर या देशात त्यांना अतिरेकी तयार करायचे असे आम्हाला शंका निर्माण होते. आणि भाजपचं काही एक धोरण आहे, ज्यांना ज्यांना काही करायचं असेल तेव्हा त्यांनी लक्ष विचलित करण्यासाठी असे करत म्हणजे वक्तव्य करून देशाचं लक्ष डायव्हर्ट करतात आणि त्यांना काहीतरी साध्य करून घ्यायचं असेल. आणि अशा प्रवृत्तीला आम्ही सर्व काँग्रेस कमिटीच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे की अशा प्रवृत्तीच्या विरोधात मोका लावून त्याला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना या मध्ये टाकावं, जेलमध्ये टाकावं, अशी आमची सर्वांची मागणी आहे. असं जर केलं नाही तर या भाजपचा डाव आहे असं समजण्यात काही हरकत नाही. आणि अशा प्रवृत्तीला जर त्यांनी मोडून काढले नाही तर आम्हालाही दुसरे काही पावलं उचलावं लागतील, मग आम्ही मोकळे होऊ समजा. भारतीय जनता पार्टीने असे लोक जर झुंडशाही आणि अराजकता मारण्याचा प्रयत्न केला तर आम्हालाही काही पर्याय कधी आंदोलन करावं लागतील, रस्ता रोको करावं लागेल. यापूर्वी आज जर यांनी जर कारवाई केली नाही तर यापुढे आम्ही तीव्र आंदोलन करू अशी मागणी करतो आणि दोन शब्द संपवतो.
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते, देशाच्या युवकाचे हृदयस्थान राहुलजी गांधी यांना एक भारतीय जनता पार्टीचा माथेफिरू पिंटू महादेवन नावाचा भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता यांनी राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. संबंधित धमकी देणारा हा भारतीय जनता पार्टीचा प्रमुख कार्यकर्ता असून भारतीय जनता पार्टीने त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. सोबतच या भारतात लोकशाही नांदते, या लोकशाहीमध्ये विरोधात जाणाऱ्याला जर गोळ्या झाडण्याची, मारण्याची भाषा भारतीय जनता पार्टी जर करत असेल तर हे लोकशाहीसाठी अभिप्रेत नाही. या अशा विकृत विचाराच्या मानसिकतेच्या लोकांना जर दूर करायचं असेल तर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने एक विचाराने या गावामध्ये, शहरामध्ये, तालुक्यात, जिल्ह्यात व पूर्ण देशामध्ये काँग्रेस पक्षाचे हात मजबूत करावे व अशा विकृत विचाराला
हॅलो, राम राम. आता चौक आहे ना, ह्याला आहे तहसीलदार
समाप्त करण्याचा चंग बांधावा, एवढंच मी या निमित्ताने बोलतो आणि थांबतो.
आहे आहे आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षाला एका भारतीय जनता पार्टीच्या माथेफिरूंनी 2 दिवसापूर्वी बंदुकीची गोळी मारून आत्महत्या करण्याचं वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याच्या निषेधार्थ मुदखेड काँग्रेस कमिटी व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आज माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही सर्वांच्या वतीने निवेदन दिलो की ते जो भारतीय जनता पार्टीचा माथेफिरू आहे त्या वक्तव्याचं निषेधार्थ आम्ही आज सर्वांनी या ठिकाणी निषेध नोंदवलो आणि त्या माथेफिरूला मोक्का अंतर्गत कारवाई करून आमच्या नेत्याला असं वक्तव्य याच्यानंतर होऊ नये. आणि भारतामध्ये संविधान आहे, भारतीय जनता पार्टीचे असे काही माथेफिरू बरेच ठिकाणी असे वक्तव्य करत आहेत, असं हे चुकीचं कृत्य आहे. आज सत्ता आहे म्हणून त्यांनी असं वक्तव्य करणं देशामध्ये असं शोभत नाही. माजलगावमधली एक घटना झालेली यापूर्वी एका मुस्लिम ज्येष्ठ माणसानं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी यांच्याबद्दल असंच वक्तव्य केलं आणि लगेच त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. आज आम्हाला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीचा जो वक्ता आहे त्यांनी जे वक्तव्य केलं त्याच्या निषेधार्थ आम्ही जे निवेदन दिलं त्याची तात्काळ दखल घेऊन त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावे, एवढीच या निमित्तानं प्रसार माध्यमाच्या माध्यमातून मी आपणास सांगू इच्छितो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.